सुप्रीम कोर्ट हे सुपर पार्लमेंट बनल्याची टीका या देशाचे उपराष्ट्रपती Jagdeep Dhankhar करतायत. जाहीरपणे त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींना अकाउंटेबिलिटी नाही आहे, ते स्वतःला कायद्याच्या वर समजतायत, या देशाचा कायदा त्यांना लागू होत नाही आहे का, असे देखील प्रश्न विचारलेले आहेत.
What legitimacy and jurisdictional authority does this committee possess? Can we have separate law made by a category and the law made by that category? D-horse constitution, D-horse parliament. A committee report, according to me, inherently lacks legal standing.
एवढा तिळपापड त्यांचा होण्याचा कारण काय, तर नुकतंच सर्वोच्च न्यायालयानं तामिळनाडूमध्ये राज्यपाल आणि सरकारच्या वादामध्ये जो ऐतिहासिक निर्णय दिला आणि ज्याच्यामध्ये राज्यपालांना एक डेडलाईन घालून दिली की या कालावधीमध्ये तुम्हाला सरकारनं सहीसाठी पाठवलेल्या विधेयकावरती निर्णय घ्यावा लागेल, असा एक महत्त्वपूर्ण आदेश दिला. त्याच आदेशामध्ये सुप्रीम कोर्टानं राष्ट्रपतींना सुद्धा या सगळ्याबद्दल जबाबदार धरलेलं आहे आणि राष्ट्रपतींना सुद्धा एक कालमर्यादा घालून दिलेली आहे. जर राष्ट्रपतींनी त्या वेळेमध्ये निर्णय घेतला नाही तर त्याच्याबद्दल सुद्धा राज्य सरकार सुप्रीम कोर्टाकडे दाद मागू शकतात, असा हा निकाल आहे. आणि याच निकालामुळं जी सगळी तिळपापड किंवा संतापाची लाट पसरलेली आहे त्याच्यामुळं Jagdeep Dhankhar हे असं बोलत आहेत. योगायोगानं काल जेव्हा ते हे विधान करत होते नेमकं त्याचवेळी सुप्रीम कोर्टानं वक्फ बोर्डाच्या बद्दल देखील खूप कडक भूमिका घेतलेली होती आणि सरकारनं स्वतःहून आपल्याच विधेयकाबद्दलच्या 2-3 गोष्टी आम्ही तुर्तास थांबवतोय असं सांगितलं. एक प्रकारे सुप्रीम कोर्टाची स्थगिती टाळण्यासाठी काढलेला हा तोडगा होता आणि त्या पार्श्वभूमीवरती Jagdeep Dhankhar हे विधान करतायत. सुप्रीम कोर्ट हे ते जसं म्हणतायत तसं सुपर पार्लमेंट बनलेलं आहे का? मुळामध्ये या देशाचं संविधान काय सांगतं? Jagdeep Dhankhar यांना असं वाटतंय की राष्ट्रपतींना कोर्ट कसं काय आदेश देऊ शकतं, राष्ट्रपतींचा तो अनादर होतोय का? पण खरं तर या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान या देशाला दिलेलं आहे त्याच्यामुळं राष्ट्रपतीच काय, या देशाचा कुठलाही व्यक्ती हा कायद्याच्या वरती नाहीये. त्यामुळं सुपर पार्लमेंट हे सुप्रीम कोर्ट नाहीये ना राष्ट्रपती आहेत, तर या देशाचं सुपर संविधान आहे.
आणि या देशाच्या संविधानासमोर सगळे समान आहेत हे खरं तर जगदीप धनखड यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. राष्ट्रपतींना अशी काही विशेष पॉवर म्हणजे जरी काही अधिकार घटनेनं दिलेले असले तरी चेक अँड बॅलन्सची सिस्टम या देशाच्या संविधानानं अशी घालून दिलेली आहे की कार्यकारी संस्था ज्या पद्धतीचे, कायदेमंडळ ज्या पद्धतीचे कायदे बनवतं त्याचा ज्युडिशियल रिव्ह्यू करण्याचा, घटनात्मक चौकटीमध्ये ते कायदे बसतात की नाही हे बघण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टाला दिलेला आहे. सुप्रीम कोर्टाच्या काही गोष्टीसुद्धा इतर संस्थांच्या हातामध्ये आहेत आणि त्यामुळं राष्ट्रपतींना काही एक गोष्ट सांगितली म्हणून त्यांना कसं काय सांगू शकतं कोर्ट हे म्हणणं खरं तर चुकीचं आहे. तमिळनाडूबद्दल सुप्रीम कोर्टानं जो निकाल दिलेला आहे तो खूप ऐतिहासिक आहे आणि या निकालामध्ये TN रवी जे तमिळनाडूचे राज्यपाल आहेत त्यांनी स्टॅलिन सरकारचे जवळपास 10 विधेयकं जी आहेत ती रोखून धरलेली होती, त्याच्यावरती कुठलाच निर्णय जो आहे तो त्यांनी दिलेला नव्हता आणि त्यामुळं सरकारला काम करता येत नाहीये, ते जे कायदे बनवत आहेत त्याची प्रत्यक्षपणे अंमलबजावणी होत नाहीये आणि याच विरोधात त्यांनी जो कायदेशीर लढा दिला तो यशस्वी झाला. आता याच संदर्भात बोलताना जगदीप धनखड हे राष्ट्रपतींना कसं काय आदेश देऊ शकतं कोर्ट असं विधान ते करतायत. मुळामध्ये एक लक्षात घेतलं पाहिजे की 25 नोव्हेंबर 1949 ज्यावेळी संविधान सभेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं शेवटचं भाषण होतं त्यावेळी डॉक्टर आंबेडकर असं म्हणालेले होते, However good a constitution may be, it is sure to turn out bad because those who are called to work it happen to be a bad lot. However bad a constitution may be, it may turn out to be good if those who are called to work it happen to be a good lot. म्हणजे संविधान वाईट किंवा चांगलं असं नाही आहे, तर संविधान वापरणारे लोक कोण आहेत त्याच्यावरती त्या सगळ्या संविधानाचा वापर जो आहे तो चांगल्या पद्धतीनं होतोय की वाईट पद्धतीने होतोय हे ठरणार आहे. संविधानाचं कलम 142 हे न्यूक्लिअर मिसाईल बनलेलं आहे सरकारसाठी असं सुद्धा जगदीप धनखड म्हणतायत. म्हणजे विशेष अधिकार या सुप्रीम कोर्टाला याच संविधानानं दिलेले आहेत, पण ते अधिकार जेव्हा आपल्या विरोधात जातात तेव्हा मात्र ते न्यूक्लिअर मिसाईल वाटू लागतात. म्हणजे या देशामध्ये गेल्या काही वर्षांपासून ज्या पद्धतीनं राजभवन हे संघाची शाखा असल्याप्रमाणे राज्यपाल वागतायत आणि याचं सगळ्यात मोठं उदाहरण खरं तर महाराष्ट्रामध्ये भगतसिंग कोश्यारी यांचा कार्यकाळ आहे. ज्यावेळी महाविकास आघाडी सरकार होतं त्यावेळी कशा पद्धतीनं राज्यपाल घटनेच्या चौकटी बाहेर जाऊन आपले अधिकार वापरत होते हे सगळ्यांनी बघितलेलं आहे.
आणि त्या राज्यपालांच्या बद्दल स्वतः जगदीप धनखड काही बोलत नाहीयेत, तिथं त्यांना ओव्हररीच वाटत नाहीये, घटनेच्या पलीकडचं वर्तन वाटत नाहीये. पण सुप्रीम कोर्टानं एक डिसिजन दिल्यानंतर मात्र त्यांना राष्ट्रपतींच्या पदाची प्रतिष्ठा आठवते आणि राष्ट्रपतींना कसं काय कोणी आदेश देऊ शकतं हा सवाल ते उपस्थित करतायत. स्वतः जगदीप धनखड हे पश्चिम बंगालमध्ये राज्यपाल होते आणि तिथं तृणमूल काँग्रेसच्या विरोधात ज्या पद्धतीचं वर्तन केलं त्यांनी, कदाचित त्याचंच बक्षीस त्यांना उपराष्ट्रपती पदामुळे मिळालेलं आहे. पण लक्षात घेतलं पाहिजे की जे जगदीप धनखड आत्ता या सगळ्या गोष्टीबद्दल, judicial decisions, policy, supreme court याच्याबद्दल बोलतायत इतक्या तावातावानं, मुळात उपराष्ट्रपती हे पदसुद्धा केवळ एक सेरिमोनियल पोस्ट आहे. राज्यसभेचं कामकाज सांभाळण्याचं काम जे आहे ते त्यांच्याकडं असतं, त्याच्या पलीकडं फार मोठे घटनात्मक अधिकार या पदाला दिलेले नाही आहेत. आणि ज्युडिशियल स्क्रुटिनी किंवा एखाद्या कायद्याची न्यायिक समीक्षा हा लोकशाहीला खतरा कसा काय असू शकतो? त्याच्याऐवजी ज्या पद्धतीनं तुम्ही सगळ्या संस्था ताब्यात घेतलेल्या आहेत, निवडणूक आयोगापासून ते इतर अनेक संस्थांवरती सरकारचा ताबा कसा वाढत चाललेला आहे, निवडणूक आयोग कसं फंक्शन करतं हे कुणीतरी एकदा बोलायला पाहिजे, त्याच्याबद्दल कुणी बोलत नाहीये. पण त्याच्याऐवजी एक निर्णय सुप्रीम कोर्टानं दिला राज्यपालांच्या अशा वागण्याबद्दल, तर त्याच्यामुळं इतका तिळपापड झालाय, ज्याला कायदेशीर भाषेमध्ये ज्युडिशियल ॲक्टिव्हिझम म्हटलं जातं, की अनेकदा कार्यकारी मंडळापेक्षा सुद्धा न्यायपालिका हवी होते. तो सध्याचा काळ नाही आहे. ते UPAच्या दुसऱ्या टर्ममध्ये होताना दिसत होतं, ज्यावेळी बरेचसे पॉलिसी डिसिजन जे आहेत ते सुप्रीम कोर्टामध्ये निर्णयांच्याद्वारे होत होते आणि त्याच्यातनं ज्युडिशियल ॲक्टिव्हिझमची चर्चा जी आहे ती सुरू झालेली होती. आत्ता मात्र असं आहे की, म्हणजे एक ताजं उदाहरण सांगतो, दिल्लीमध्ये दिल्ली आणि केंद्र सरकारांच्या अधिकाराबद्दल एक ऐतिहासिक निर्णय सुप्रीम कोर्टानं दिलेला होता, ज्याच्यामध्ये खूप सारे अधिकार दिल्ली सरकारला दिलेले होते. पण मोदी सरकारनं तो निर्णय बदलला आणि तो निर्णय बदलणारा एक कायदा जो आहे तो संसदेमध्ये मंजूर करून घेतला. दुसरीकडं याच सुप्रीम कोर्टानं निवडणूक आयोगाच्या आयुक्तांच्या नेमणुकीबद्दल एक रचना घालून दिलेली होती, सांगितलेलं होतं की अशा स्वरूपाची रचना असावी ज्याच्यामध्ये स्वतः सरन्यायाधीश असतील, पंतप्रधान असतील, विरोधी पक्षनेते असतील. पण ही रचना बदलून सरकारनं पंतप्रधान, कॅबिनेटमधला एक ज्येष्ठ मंत्री आणि विरोधी पक्षनेता अशी नियुक्ती केली. म्हणजे जे सुप्रीम कोर्ट सांगतं ते सुद्धा तुम्ही ऐकत नाही, त्याच्याऐवजी स्वतःच्या मनमानी पद्धतीनं निर्णय घेता आणि मग तुम्हाला एका निर्णयामुळं जर सुप्रीम कोर्ट हे सुपर पार्लमेंट बनलं आहे असं वाटतंय तर त्याला काय म्हणावं. जगदीप धनखड यांना संविधानातल्या 145(3) या कलमाबद्दल सुद्धा आक्षेप आहे. म्हणजे ज्यावेळी आपल्याकडं एखादा घटनात्मक पेच असतो त्यावेळी घटनापीठ बनतं आणि 5 न्यायाधीश त्या घटनापीठामध्ये असतात, 5 न्यायमूर्ती किमान लागतात. तर जगदीप धनखड यांचं असं म्हणणं आहे की ज्यावेळी हे 5 न्यायमूर्ती सुप्रीम कोर्टामध्ये पहिल्यांदा कॉन्स्टिट्युशनल बेंचमध्ये आले तेव्हा सुप्रीम कोर्टाच्या न्यायमूर्तींची संख्याच मुळात 8 होती, त्यामुळं बहुमतानं निर्णय व्हायला पाहिजे. आता जर जवळपास 30-33 न्यायमूर्ती असतील तर त्या संख्येमध्ये मग कॉन्स्टिट्युशनल बेंचची संख्या वाढवली पाहिजे न्यायमूर्तींची, म्हणजे जवळपास 16-17 न्यायमूर्ती एकत्रितपणे निर्णय देतील तेव्हाच तुम्ही सरकारच्या विरोधात कॉन्स्टिट्युशनली गोष्टींबद्दल निर्णय करू शकाल, असं त्यांचं अप्रत्यक्षपणे सांगणं आहे. कारण या तमिळनाडूच्या केसमधला जो निकाल आहे तो सुप्रीम कोर्टाच्या 2 न्यायमूर्तींच्या बेंचनं दिलेला होता, त्याच्याबद्दल पण त्यांना आक्षेप वाटते. आता खरं तर मोदी सरकार त्या तामिळनाडूच्या निकालाबद्दल सुद्धा रिव्ह्यू मागणार आहे. आणि हे लक्षात घ्या की सुप्रीम कोर्ट सुपर पार्लमेंट नाही आहे. सुप्रीम कोर्टाच्या प्रत्येक निर्णयाचा रिव्ह्यू जो आहे रिव्ह्यू पिटिशन होऊ शकतो, तो मान्य नाही झाला तर क्युरेटिव्ह पिटिशन करता येते. असे सगळे मार्ग सुप्रीम कोर्टानं स्वतःच घालून दिलेले आहेत. पण तरी देखील एका निर्णयामुळं हा सुप्रीम कोर्टाबद्दलचा इतका जाहीर तिळपापड आपल्याला दिसतो आहे. अर्थात ज्युडिशियरीमधल्या काही गोष्टींची चर्चा व्हायला पाहिजे, जसं की दिल्ली हायकोर्टाचे यशवंत वर्मा ज्यांच्या घरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये रोकड सापडलेली होती, त्यांच्या या सगळ्या प्रकरणामध्ये FIR का झालेली नाही आहे? ज्याप्रमाणे सामान्यांची चौकशी होते तशी न्यायमूर्तींची पण व्हायला पाहिजे. सोबतच संपत्तीचे आकडे ते जाहीर का करत नाही आहेत? या सगळ्या गोष्टींबद्दल चर्चा होणं आवश्यक आहे, त्याची अपेक्षा करणं योग्य आहे. पण याची सरमिसळ तुमच्या सरकारविरोधात आलेल्या एखाद्या निर्णयामध्ये करून सुप्रीम कोर्टावरती असं लांछन उपस्थित करणं हे मात्र चुकीचं आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? जगदीप धनखड यांचं हे विधान तुम्हाला पटतं का? कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.